वालचंद कला आणि शास्त्र महाविद्यालयात विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशात या मेळाव्यात हजेरी लावली.
Walchand College of Arts and सायन्समध्ये शनिवारी पारंपरिक आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या आनंद मेळाव्याचं उद्घाटन हिराचंद नेमचंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी वालचंद कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी, वरिष्ठ विभागाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर गोविंद तोडकरी, कनिष्ठ विभागाचे समन्वयक श्री अमोल सरवळे आदी उपस्थित होते. या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थी पारंपरिक आणि वेस्टर्न पोशाखामध्ये सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांसाठी वेशभूषा स्पर्धाही घेण्यात आली. तसंच यावेळी विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधन खाद्यपदार्थ असे अडोतीस स्टॉल लावले होते, त्यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाबाबत प्राध्यापक संतोष काटी, डॉक्टर गोविंद तोडकरी यांनी सविस्तर माहिती देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज वालचंद महाविद्यालयामध्ये पारंपरिक दिवस व आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या नियमित युनिफॉर्ममधून एक दिवस सुट्टी मिळावी आणि आनंद घेता यावा, त्याचबरोबर आपल्या पारंपरिक वेशभूषा व परंपरा यांचं त्यांना ज्ञान व्हावं म्हणून या दिवसाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची कौशल्य विकसित व्हावी, त्यांना व्यावसायिकतेचं ज्ञान व्हावं या हेतूने आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विविध स्टॉल्स उभारलेले आहेत. उत्कृष्ट स्टॉल्सला या ठिकाणी पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे उत्कृष्ट वेशभूषा मुलांमधून आणि मुलींमधून असेल त्यांनाही या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या आनंदाला आलेलं उधाण आपण सर्वजण बाहेर पाहतो आहोत. एकूणच त्यांच्या पूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालय अनेक उपक्रम राबवित असतं. त्यातलाच हा आजचा एक उपक्रम जो विद्यार्थी आज या ठिकाणी त्याचा आनंद उपभोगत आहेत. सर्वांना त्या माध्यमातून एक परंपरा आणि व्यवसाय या दोन्हीचं ज्ञान या ठिकाणी होत आहे.
College of Arts and Science दरवर्षीप्रमाणे यावर्षी आनंद मेळावा आम्ही साजरा करत आहे. या आनंद मेळाव्यामध्ये आम्ही पारंपरिक वेशभूषा आणि विविध विद्यार्थ्यांचा कलागुण, वाणिज्य कलागुणांना वाव देण्यासाठी करमणूक, फूड पदार्थ तयार करण्याचे स्टॉल असे एकूण आम्ही अडोतीस स्टॉल विद्यार्थ्यांनी उभा केलेले होते. त्याचबरोबर आमच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये बंगाली, महाराष्ट्रीयन, तमिळ अशा वेगवेगळ्या वेशभूषा केलेल्या होत्या आणि या वेशभूषेतून आम्ही वरिष्ठ विभागातून पुरुष एक व महिला एक असे दोन नंबर देणार आहोत आणि कनिष्ठ विभागातून मुलामधून एक आणि मुलीमधून एक आम्ही प्रथम क्रमांक देणार आहोत.
मी प्राध्यापक अमोल सरवळे. दरवेळेसच आम्ही आनंद मेळावा घेतो आणि दरवर्षी यामध्ये आम्ही काही चेंजेस करतो. यावर्षी मनोरंजनात्मक आणि वाणिज्य दृष्टिकोनातून काही चेंजेस केलेले आहेत. दरवर्षीच म्हणजे जी काही विद्यार्थ्यांची सहभाग संख्या असते ती दरवेळेसपेक्षा यावेळेस जास्त आहे आणि ती वरचेवर वाढत चाललेली आहे. विद्यार्थ्यामध्ये जो काही मनोगंड किंवा भीती असते ते काढण्याचा मूळ प्रयत्न असतो, यातून मूळ प्रयत्न केला जातो.
स्टॉलमध्ये महेश भंडे, विश्वजित राठोड, सूरज गोतसुर्वे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. दुसरं पारितोषिक दीपक उपलंची, शुभम कोराडे, दीपा चितळे, तृतीय पारितोषिक मानसी जाधव यांच्या भिक्षामुक्ती जीवन अभियान यांना प्रदान करण्यात आलं. पारंपरिक वेशभूषा स्पर्धेमध्ये कनिष्ठ महाविद्यालयातून प्रथम पारितोषिक अभिनया आडम आणि ऋषिकेश ताकभाते, तर वरिष्ठ महाविद्यालयातून प्रथम पारितोषिक व्यंकटेश दसूर आणि पल्लवी जवळकोटे यांना प्रदान करण्यात आलं. या स्पर्धांचं परीक्षण प्राध्यापक डॉक्टर मनोहर जोशी, डॉक्टर सौ वंदना गवळी, अजित संगवे यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक अशोक पालवे, प्राध्यापक डॉक्टर शंकर बत्तीन, प्राध्यापक डॉक्टर के आर राव, प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर महावीर शास्त्री, प्राध्यापक डॉक्टर संगमेश्वर नीला, प्राध्यापक हनुमंत मते, प्राध्यापक डॉक्टर विजय वडेर, पी व्ही पाटील, प्राध्यापिका ज्योती वाघमारे आदींनी सहकार्य केलं. या मेळाव्यामध्ये तीन हजार विद्यार्थ्यांनी हजेरी लावली.